तुमच्या मालकाने आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावातील ना हत्तीने आमची माजुरी कशी आहे तिथं बघा सर आय एम रिअली सॉरी पण अनफॉर्च्युनेटली त्या बाबतीत मला इकडे काही अपडेट नाही देत आहे अंबानीचे हे आहेत म्हटलं तुम्हाला माहिती पाहिजे आमची माधुरी काय खाल्ली काय पिली तिथं द्यालाय का याची चौकशी आम्हाला करायला पाहिजे बरोबर आहे नक्की नक्कीच सर डेफिनेटली त्यांच्यावर योग्य काळजी घेतली जाईल तर त्याच्यावरती आपण काळजी करू नका ठीक आहे का काळजी काय करू नका तुम्ही मॅडम जर आम्ही रिचार्ज मारलो नाही तर तुम्ही लगेच आम्हाला कॉल करता मग आम्ही जर आमचे जीवन अजून तुम्हाला दिल्या मग आम्ही काय काळजी करून तिची तुमच्या मालकावर आमचा विश्वास नाही आहे मग ती तर एक जीव आहे तुम्ही तिला तुरून तुरून न्याय बदलून तुम्ही तिला घेऊन गेलायचा मग आम्ही काळजी करून तिची तुमच्या तीनशे रुपये दोनशे रुपये जर तुम्ही आम्हाला फोन करून फिरता आमचे तर कोटीची माजुरी तुम्हाला दिली आहे आम्ही बरोबर आहे मग करोड लोकांनी जीव लावलेली महाराष्ट्र जीव लावलेली ती माजुरी तुमच्या ताब्यात आम्ही दिली आहे मॅडम मग आमचं कर्तव्य ना काळजी करणं ती काय करल्या तिला टोटल मिळालं का नाही ती कशी आहे चौकशी करण आमचं कर्तव्य आहे तिथला नंबर नाही तुमच्या मनसेला नंबर नाही म्हणून आम्ही तुम्हाला कॉल केला आहे तुम्ही आम्हाला कॉल करून जसं फिरतो तसं आम्हाला पण तुमचं फिरवायचं आता तसं समजा मला माधुरीशी बोलू शकेन का मी जरा मला बोलायचं आहे माधुरीशी येस आपण बघा मी तुमचा हा फीडबॅक पुढे नक्कीच शेअर करेल सर ठीक आहे आपण ज्या काळजीने आम्हाला कॉल केलेला आहात सर त्यांच्यासाठी सर तर नक्कीच आम्ही हा फीडबॅक तुमचा हायलाईट करू मॅडम आणि त्यांना एवढं पण सांगा की माधुरीची काळजी घ्या म्हणा चुकून जर माधुरीला काय झालं तर वाईट बन बघावं लागेल सांगून द्यावा बघा त्यांना आम्ही पण कोल्हापूर कर नक्कीच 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 तिच्या कसलीही गैरसोय होता काम नाही तिची कोल्हापूरची जा शा नाही ती आणि आमच्याकडे त्यांचा नंबर नाही आम्ही कस्टमर केअरला कॉल करून तिची चौकशी करत राहणार नक्कीच नक्कीच हा ओके मॅडम परत उद्या आणि कॉल करतो तिची चौकशी करण्यासाठी उद्यानी कॉल करेन मी तुम्ही जरा आगमन नका तुम्ही तुमचं काम करत आहात आम्ही आमचं काम करत आहे